मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राची महामालिका स्टार प्रवाहावरील सर्वांच्या आवडती मालिका असणारी Tharla Tar Mag या मालिकेतील आपल्या सर्वांची लाडकी आजी म्हणजेच पूर्णा आजी यांचं दुःखद निधन झालेलं आहे. पूर्णा आजीच्या निधनाने संपूर्ण मराठी चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरलेली आहे. पूर्णा आजी यांच्या जाण्याने कलाविश्वात, सिनेविश्वात अत्यंत मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. त्यांचं खरं नाव हे ज्योती चांदेकर असं आहे. त्या अभिनेत्री Tejaswini Pandit यांच्या मातोश्री आहे. Tharla Tar Mag या मालिकेमध्ये अर्जुन सुभेदार ही भूमिका साकारणारे अभिनेते Amit Bhanushali यांनी देखील आपल्या पूर्ण आईसाठी एक भली मोठी स्टोरी, एक भली मोठी पोस्ट टाकलेली आहे. Tharla Tar Mag या मालिकेमध्ये पूर्ण आजीच्या नातवाची भूमिका त्यांनी साकारलेली आहे. Amit Bhanushali यांनी आपल्या पोस्टमध्ये मेन्शन केलेलं आहे. त्यांनी आजीसोबतचा एक हसरा फोटो ठेवलेला आहे आणि ते म्हणतात, अजूनही विश्वास बसत नाही की तू आता आमच्यात नाहीस पूर्णा आजी, तुझी खूप आठवण येईल. तू माझ्यासाठी फक्त सहकलाकार नव्हतीस तर एक शिक्षिका, एक गुरु होतीस, ज्यांनी मला फक्त अभिनय किंवा परफॉर्मन्स नाही तर जीवनावर प्रेम करायला शिकवलं. तुझं आयुष्य जगण्याचं बिनधास्त आणि आनंदी तत्त्वज्ञान नेहमी माझ्यासाठी प्रेरणा राहील. तुझा हसरा चेहरा, तुझा उत्साह आणि प्रत्येक क्षण मनापासून जगण्याची तुझी जी पद्धत होती ती कायम आठवणीत राहील. शांती लाभो आजी, तुझ्या गोड आठवणी आणि शिकवणी कायम हृदयात जपून ठेवील. अत्यंत भावनिक पोस्टच्या माध्यमातून अभिनेते Amit Bhanushali यांनी आपल्या लाडक्या पूर्णा आजीला निरोप दिलेला आहे. ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.